साहेब, त्या नराधमानं माझी आबरू लुटली.
एका खोट्या केसने माझं आयुष्य बर्बाद केलं. आणि माझी काही चूक नसताना मला गुन्हेगारासारखं घरातून धक्का मारून हे पोलीस घेऊन आले. या कोर्ट कचेरीच्या चक्करमध्ये माझं सगळं घर धुतलं गेलं. हा कसला न्याय म्हणायचा, जो गुन्हेगारांना मोकाट सोडून देतो आणि निर्दोष लोकांना शिक्षा देतोय. खरं तर अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून कायदा असतोय, पण इथं तर कायद्याच्या हत्यारानेच निर्दोष लोकांचा बळी घेतला जात आहे. खोटी केस करण्याचा गुन्हा तिने केलाय, मी मात्र विनाकारण शिक्षा भोगतोय.
हो पवार साहेब,
हा, बोला.
आपल्याला काय लागतं माहिती आहे ना तुम्हाला?
तुम्ही फक्त माल मी पडू देऊ नका. बाकी आहे ना आमचा आम्ही बघतो.
या दादा बाहेर चला चला.
राठोड साहेब तुम्ही इथं?
अहो, इथल्याशिवाय कुठं जायचं त्यांना?
अरे राठोड, चेक कर आणि सोड त्यांना आत.
अरे, त्यांचं काय नाव माहीतच आहे, चेक करा आणि सोडा.
ठीक आहे.
दोन मोबाईल. चला रे, आज तुमचं काय काम आहे? चला हो, चला.
हम्म.
बस बस.
हे उठा रे, चला. कोण आहे माहिती आहे का? चला जाऊन तिकडे बसा. दादा बसा इथे तुम्ही.
माहित आहे ना राठोड, पैसेवाली पार्टी आहे. काय कमी जादा त्यांना सगळं बघायचं. चालतंय, जाऊ का? ए चल रे, गाडी काढ.
तिथनं का उठून आला रे?
ते मोठा माणूस होता रे.
अरे ती मोठा त्याच्या घरी. अरे असली रोज येते ती. अरे काय लागा लय पडली ती आपल्याकडे तसली. एवढं ब्या लागलाय त्याला. येड्या उठून आलाय तिथनं. काय लागा.
चुकी झाली.
आत्ता सुरुवात पाय दाबण्यापासून केली, पण एक दिवशी गळा दाबायला पण कमी करणार नाही.
रामा, तुझं वय तर वाटत नाही.
बोले दादा.
ह्या वयात लगा गुंडगिरी काय करतोय रामा?
काय नाही, शेती.
शेती?
आश्चर्य वाटलं ना दादा तुम्हाला पण?
काय लगा, अरे तुझा बा शेतकरी, तू गुंड.
मला पण गुंड बनायचं नव्हतं हो दादा. आता दादा तुम्हाला माहितीच आहे शेतकऱ्याच्या मुलाची काय कामं असतात. शेतात राबणे, दूध काढणे, जरशा मसर गया. पण ह्या पोलिसांनी मला भाग पाडलं गुंड बनायला.
लगा पोलिसांनी तुला गुंड व्हायला सांगितलं काय?
तसं नाही हो दादा, राजकारण.
कसं काय रे? ठीक आहे सर.
गावात इलेक्शन चालू होतं.
मग?
मला इकडे तिकडे किरकोळ भांडणं करायची सवय.
हा.
काही झालं तर मीच पुढे जाणार.
हम्म.
सरपंच पण आमच्या विरोध पार्टीचा निवडून आला.
हम्म.
किरकोळ काही जरी झालं तर पोलीस मलाच उचलाय. दादा एकदा ठरवलंच ह्याला बोकसायचा आणि बोकसलाच. लय गडी डोक्यात चालला हो.
डायरेक्ट बोकसलाच?
मग दादा एकदा डोक्यात गेला सुट्टी नाही.
नाही रे.
मग काय, राम्याचा राम्या भाई झाला. मोठमोठी लोक राव पुढची द्यायला लागली बसायला आपल्याला. नंतर लक्षात आलं की गुंड बनल्यानंतर एवढा फायदा होतोय.
तो चूक करतोय असं वाटत नाही का तुला?
स्वतः गुंडगिरी करतोय ती चालते, आणि इथं मला लागला शहाणपण सांगायला.
ए पोरानो, नाव काय काय रे तुमचे?
माझं नाव गणेश. आबा, तुझं नाव सांगते.
दादा ह्याच्यात जरा मस्तीच दिसते हो.
ए मुतारी साफ कर चल. तुझ्या चमच्याला सांग.
आपल्याला तसलं काही जमत नाही.
ए दादानी काय सांगितलं ऐकू येत नाही का? जा मुद्रे साफ कर आणि तू झाडून काढ रे.
तुझ्या बापाचं नोकर नाही मी, तुझं तू कर.
हा
राम्या लगावते का दोन थोबाडात?
काय म्हणतो रे तू? हा काय म्हणतो तू? काय म्हणतो तू?
गाडी साहेब, मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढ्या लवकर मला सोडचाल.
अहो दादा, फक्त संशयित म्हणून नेलं तुम्हाला, तक्रारच कोणाची नाही तर जामीन करून दिलं सोडून.
अहो संशयित म्हणून काय झालं, निस्तारायचं ना आम्हाला.
कोण आहे त्याचा आता? आमचे काम फक्त चौकशी दाखवायची म्हणून दाखवायचं आहे.
जा.
गरीबाचा वाली कोण नसतोय ना दादा. आपण असताना टेन्शन घेऊन आहो दादा, बिंदास्त राहा, बाकी सगळं माझं बघून घेतो. चला येतो दादा.
हा या या. अंकुशराव, आम्हा दोघांनाच का उचललं असेल बरं? तुम्हाला काय वाटतंय?
कुठं तर पाणी मुरलेला.
कोण ना कोण टीप देतंय ही मात्र नक्की आहे बघ.
दादा तुझी टीप द्यायला त्याला गावात राहायचं नाही.
मला तर त्या म्हाताऱ्यावर संशय आहे. म्हातारच हे करत असणार.
ते म्हातारं कुणावर संशय नाही म्हणून अं, असं केलं.
म्हातार आपण असताना बोललं नसेल, माग बोललं असेल.
त्याला माहित आहे आपल्या समोर नाव घेतल्यावर काय होते. दादा तू म्हणतोय तसं त्या म्हाताऱ्यानं माझं नाव घेतलं असणार.
मग चल आता.
कुठं?
म्हाताऱ्याच्या घरला.
परत साहेबाला कोणता फोन करणार?
साहेबाला फोन दहा वेळा करू दे. तसं असतं तर साहेब आपल्याला घरी सोडा आला असतं का? त्या म्हाताऱ्याला जर मोकळं सोडलं तर उद्या आपल्याच गळ्यातला फास बनल.
हा तू म्हणतोय ती बी गोष्ट खरी आहे बघ. म्हातार तेवढं आपल्याला घाबरून पाहिजे.
आत्ता कसं बोललास, मला तेच म्हणायचं.
चल मग दादा आता.
कळू दे त्या म्हाताऱ्याला, आमच्याशी वाकडं तर नदीवर लाकडं.
कुण्या गावाला गेला कुण्या, कुण्या गावाला गेला कुण्या, कुण्या गावाला गेला कुण्या. गाव सार गाव नको, वाट बघायला नको, वाट बघाया लावू नको. कुण्या गावाला गेला कुण्या, जीव लावून गेला गावान, जीव लावून गेला गावा, जीव लावून गेला गावा. त्याच्या गुणाचं झाड लावा, त्याच्या गुणाचं झाड लावा, त्याच्या गुणाचं झाड लावा. होईल करमणूक येड्या जीवान, होईल करमणूक येड्या जीवा. माझ्या मरबिनाच्या येळ खडी साखर गोटईना, खडी साखर गोटईना, खडी साखर गोटईना. मैना उशाची उठईना, मैना उशाची उठईना. माझ्या मरबिनाच्या येळ धंड जळत सावलीला, धंड जळत सावलीला, धंड जळत सावलीला. कस कळालं आळणीला, कस कळालं आळणीला.
ए म्हाताऱ्या, तुझ्या आईला तुझ्या तुझ्या पोराला कोणी मारलं रे?
मला नाही माहित.
हा, पोलिसाला आमचं नाव सांगतो काय तू? ए थरद्या, खोटं बोलतोय तो?
काय झालं हो? काय झालं?
तुझं चपलीन दातच तोडेन. खोटं बोलतोय हरामखोर.
काय झालं? काय झालं हो दादा?
आमचं नाव कोणी सांगितले पोलीसला?
आम्ही कशाला सांगतोय हो? आमच्या लेकराला कोणी मारलंय आम्हालाच माहित नाही, कारण तुमचं कशाला नाव घेतोय दादा आम्ही? सटवीनं तेवढं त्या दैवात लिहिलं तर कुणाचं नाव घ्यावं बाबा आम्ही?
मग तुम्ही नाही सांगितलं पोलिसाला काय सफान पडलं काय?
बाहेर कोणाला तर बोलला असशील.
त्या म्हाताऱ्याला उठता येत नाही, मला चालायला येत नाही, पोरगी आहे ती तसली मुकी आहे, आमचं कोण बाहेर सांगायचं आहे हो? काल बाजार बी त्या बाळून घरी आणून दिलाय आम्हाला.
अरे ती बाळू कोण रे?
दादा तुला ती बाळू माहित नाही दुकानदार
कुठला?
गावातला?
चल बघू ते कुठला बाळू आहे.
चल.
म्हातारे पहिल्यांदा आहे म्हणून गपचिप चाललोय, लक्षात ठेव. आमच्याशी वाकडं नदीवर लाकडं.
समजलं का म्हातारे?
होय बाबा. हे काय आलं बाबा आमच्या दैवाला, आमचं पोरगं गेलं, हे म्हातारा असलं पडलंय आणि हे आमच्या मा डोंबलाला येऊन बसायला आले ती. काय करायचं बाबा, काय आमच्या नशिबाला आलं.
म्हातार मरायची वाट बघायला करून म्हातार मरणार.
बाळू.
काय दादा?
घरपोच सेवा चालू केली आहे तू.
घरपोच सेवा?
म्हाताऱ्याच्या घरी माल घेऊन गेला होता तू.
हा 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 ती लकवा मारलेलं म्हातारं होय. हा, म्हाताऱ्याला लकवा मारलाय, म्हातारीला चाला येत नाही, पोरगी मुख्य आहे म्हणताना मी देऊन आलोय. अहो दादा, मी माल देतोय म्हणून जगलं इतके दिवस, नाही म्हातार कधीच मेला असतं.
मेलं तर मरू दे की, तुला काय व्हायला आलंय?
तुझ्या बापाच्या झोळीत काय धोंडा पडणार आहे काय?
इथनं पुढं बाजार घरी नेऊन दिला तर याद राख.
हं, आता कशाला देतोय, मला माहित नव्हतं म्हणताना दिलाय.
इथनं पुढे ध्यानात ठेव.
हा.
हा, तुला सांगाय म्हणून आलोय आम्ही.
परत सांगायला लागलो.
परत सांगायला लागू तुला.